नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या आणि दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर मित्रांनो, ब्रेकिंग न्यूज आहे, आनंदाची मोठी बातमी, पेन्शन धारकांसाठी राज्य शासनाचा निर्णय निर्गमित दिनांक सत्तावीस जून दोन हजार पंचवीस. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक पाहू. राज्य शासनाकडून पेन्शन धारकाच्या संदर्भात सर्वात मोठा शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया संपूर्ण माहिती. तर चला पहा संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी न्यूज, ब्रेकिंग न्यूज संदर्भात शासन निर्णय निर्गमित. अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय gr निर्गमित. तेवीस जून दोन हजार सतरा रोजी राज्यातील पेन्शन धारकासाठी महत्त्वपूर्ण सामान्य प्रशासन विभागामार्फत निर्गमित केलेला gr मध्ये नेमकी काय माहिती आहे, शासनाच्या कोणत्या बाबी शासन निर्णयात नमूद केल्या आहे, पेन्शन धारकांची कोणती समस्या या शासन निर्णयात स्पष्ट केली आहे. चला तर जाणून घेऊया संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. संपूर्ण व्हिडिओचे स्पष्टीकरण पुढील ब्रेकिंग न्यूज वजा शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करूया. शासन निर्णयाचे स्पष्टीकरण पाहत असताना राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी राज्यातील पेन्शन धारकांसाठी सामान्य प्रशासन विभागाचा महत्त्वपूर्ण gr निर्गमित. हा gr निर्गमित झाला आहे आणि याचेच स्पष्टीकरण करत आहेत. राज्यातील पेन्शन धारकासाठी सामान्य प्रशासन विभागाकडून तेवीस जून दोन हजार सतरा रोजी gr शासन निर्णय निर्गमित केला आहे. सदर शासन निर्णयानुसार gr मध्ये नमूद केले आहे की सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या नंतर कार्यालयामध्ये निवृत्तीविषयक तसेच इतर अनुआंशिक इतर अनुषंगिक बाबी करिता जाण्याकरिता शिवाय शासकीय कार्यालय, बँक अशा सार्वजनिक ठिकाणी सन्मानाची वागणूक मिळावी याकरिता सेवानिवृत्त किंवा निवृत्तीधारकांना कायमस्वरूपी ओळखपत्र देण्याची तरतूद राज्य शासनाने केली आहे. सदर निर्णयानुसार ओळखपत्राचा नमुनाही विहित केलेला आहे. gr मध्ये नमूद केल्याप्रमाणे ओळखपत्र कशा प्रकारचे असेल हा शासन निर्णय आहे आणि हा शासन निर्णय असल्यामुळे या शासन निर्णयात ओळखपत्र अशा स्वरूपाचे असेल. पहिली बाजू, ही दुसरी बाजू, दोन बाजू आहेत आधार कार्ड सारख्या आणि या शासन निर्णयात त्याची संपूर्ण माहिती आहे. या ओळखपत्रामध्ये सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे नाव, त्यांचे धारण केलेले शेवटचे पद, आधार कार्ड क्रमांक, ओळखपत्र क्रमांक, सदर निवृत्ती धारकांचे छायाचित्र, रक्ताचा गट, मोबाईल नंबर, विशेष आजार, पत्ता या सर्व ओळखपत्रामध्ये सर्व बाबी नमूद केल्या आहेत. आणि सदर शासन निर्णयानुसार संबंधित प्रशासकीय कार्यालयात निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर वरील निर्णयातील ओळखपत्र नमुन्यातील ओळखपत्र देण्याचे व त्या मागे राज्य शासनाचा गोल शिक्का देणे बंधनकारक असणार आहे. आणि अशा रीतीने पेन्शन धारकांना सन्मानाने प्रत्येक ठिकाणी वागणूक मिळण्यासाठी आणि अनेक बाबीचा फायदा घेण्यासाठी हे ओळखपत्र देण्याचा शासनाने निर्णय घेतला. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीसाठी व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.